पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
न्यू इंग्लिश स्कूल मिरज येथे नशामुक्ती कार्यक्रम. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की दी चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल मिरज येथे नशामुक्ती कार्यक्रम राबवण्यात आला. याप्रसंगी जिल्हा परिषद सांगलीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौ तृप्ती धोडमिसे मॅडम, जिल्हा परिषद शिक्षण विभागाचे उपशिक्षण अधिकारी श्री विशाल दशवंत व सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी श्री रामचंद्र टोणे व श्री रवींद्र कांबळे, अध्यक्ष तंटामुक्त शाळा अभियान आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. नशामुक्ती या विषयावर शालेय विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले. सौ तृप्ती धोडमिसे यांनी नशा म्हणजे काय, नशेचे प्रकार कोणते याबद्दल मार्गदर्शन केले. प्रत्यक्ष विद्यार्थ्यांशी चर्चा केली. शाळेतील कार्यक्रमानंतर शहरातून नशामुक्तीचा प्रचार व प्रसार करण्यासाठी भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रॅलीमध्ये आर्मी व नेव्ही, एन सी सीचे कॅन्डिडेट्स, शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रॅलीमध्ये प्रमुख पाहुण्यांच्या सोबत संस्थेचे दिग्विजय चव्हाण, जावेद जमादार, याचबरोबर सौ ज्योती राजमाने, गंगाराम कांबळे व पोपट कांबळे तसेच शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक श्री अरुण माने व पर्यवेक्षिका माधुरी जाधव यांचे मार्गदर्शन मिळाले. कार्यक्रमाचे नियोजन तंबाखूमुक्त शाळा अभियानाचे नोडल ऑफिसर श्री नचिकेत भुई यांनी केले. आपला समाज हा नशामुक्त होणे ही आता काळाची गरज बनली आहे. आपला तरुण वर्ग या नशेच्या खोलदरीत वाहत जात आहे. यासाठी एक छोटंसं पाऊल शाळेकडून उचलण्यात आलं. शाळेच्या चिमुकल्यांनी काढलेल्या नशामुक्ती रॅलीचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. एक दिवस नक्कीच आपला भारत व्यसनमुक्त होईल ही अपेक्षा सर्वांकडून व्यक्त होत आहे. Dharmveer news, Vikrant Londhe, Miraj.